सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. अल्पावधीत ग्राहकांच्या मनात पारदर्शी आणि विश्वासार्ह कारभारामुळे panhala तालुक्यातील कोतोली इथल्या हनुमान पतसंस्थेनं सहकारात मानाचं स्थान मिळवलंय. या संस्थेला सहकारातील अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून ग्रामीण भागातून शहरी भागाकडे यशस्वी वाटचाल सुरू ठेवली आहे. हनुमान पतसंस्थेला आर्थिक वर्षात निव्वळ नफा एक कोटी सात लाख इतका झाल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष बळवंत पाटील यांनी दिली. ग्रामीण भागातील कष्टकऱ्यांच्या पैशाची बचत व्हावी आणि नडलेल्यांची आर्थिक गरज दूर व्हावी या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथं तीस वर्षांपूर्वी हनुमान ग्रामीण पतसंस्थेची स्थापना झाली. काटकसर, योग्य नियोजनाच्या बळावर संस्थेची उलाढाल अल्पावधीत तीनशे बारा कोटींची झाली आहे. संस्थेकडे त्र्याहत्तर कोटी त्र्याण्णव लाखाच्या ठेवी असून आर्थिक वर्षात निव्वळ नफा एक कोटी सात लाख रुपये झालाय. ढोबळ नफा एक कोटी बेचाळीस लाख झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष बळवंत पाटील यांनी दिली. तीनशे बारा कोटी उलाढाल करणारी जिल्ह्यातील एक नामांकित संस्था बनली आहे. सध्या संस्थेच्या अद्ययावत संगणकीकृत सहा शाखा आहेत. सुरुवातीपासूनच व्यवसाय वाढीची ध्येयधोरणं निश्चित करून वर्षभर वसुली यंत्रणा गतिमान केली जाते. नियोजन आणि सातत्यपूर्ण कामामुळे थकबाकी आटोक्यात आणण्यात संस्थेनं यश मिळवलंय. मयत कर्जदाराचं पाच लाखापर्यंत कर्ज माफ करण्याची योजना सुद्धा सुरू आहे. तंत्रज्ञानाच्या युगात पतसंस्थेनं R T G S, N F T, mobile app, S M S सुविधा उपलब्ध केल्यात. पुढील आर्थिक वर्षाअखेर पंच्याहत्तर कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण करून शंभर कोटीचा टप्पा लवकरच पूर्ण करण्याचा संस्थेचा मानस असल्याचं बळवंत पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष तानाजी पाटील, संचालक प्रशांत पाटील, मंगल पाटील, बाजीराव लवटे, व्यवस्थापक भीमराव फिरिंगे, रामभाऊ सावंत, कृष्णात पाटील, शरद जाधव उपस्थित होते.